सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आजचा गुरुवार मोठा गुरुवार आहे आणि वर्षातील शेवटचा गुरुवार आहे, त्यामुळे आपल्याला स्वामींची विशेष सेवा करायची आहे. तुम्हाला स्वामींची साथ हवी असेल तर ही सेवा आवर्जून करा. स्वामी तुमचे दुःख, संकटे, आर्थिक समस्या, आजारपण, पैशाची चणचण, नोकरीविषयी प्रॉब्लेम्स सर्व काही दूर करतील आणि स्वामी तुम्हाला हवी ती साथ देतील. कोणती सेवा करायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, आपले स्वामी महाराज यांचा महिमा अगाध आहे, त्यांची महंती अगाध आहे आणि आपल्या भक्तांना मनापासून सर्व काही देणारे असे आपले स्वामी महाराज आहेत. आपले जीवन म्हणजे सुख दुःख यांनी भरलेले असते. सुखामध्ये मात्र आपण बेफिकीर असतो. देवधर्म, सेवा या गोष्टी जेवढ्या हृदयाच्या अंतःकरणातून करायला हव्यात तेवढ्या केल्या जात नाहीत. पण कुठेतरी ठेच लागते, काहीतरी अडचण समस्या येते किंवा एखादे संकट समोर उभे राहते. आपण आपल्या परीने यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो, पण यश येत नाही. समस्या, संकटे आणखीन वाढत जाते. मग मात्र आपले मन काळजीत पडते. काय करावे काय नाही काहीच सुचत नाही. कुणीही आधार देत नाही. आई, बाप, बहीण, भाऊ, सगळे सोयरे यांचा आधार मिळत नाही. तुमच्याकडे पैसा असेल किंवा तुम्ही मजेत जीवन जगत असाल, अशा वेळी सर्वजण नातेवाईक, मित्रमंडळी तुमची सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत चौकशी करत असतात. का तर तुमच्याकडे पैसा असतो. पण तुम्ही कर्जबाजारी झाले आहात हे समजताच सर्व नातेवाईक दूर जातात. साधा त्यांचा फोनही येत नाही का साधी तुमची चौकशी करत नाहीत. उलट हेच नातेवाईक तुमची निंदा नालस्ती करत असतात. स्वामी भक्तांनो, सांगण्याचे तात्पर्य एवढेच आहे की अशा कठीण काळात ज्यावेळी तुम्ही एकटे पडता, मग ते संकट कोणतेही असू द्या, समस्या कुठलीही असू द्या, तुम्हाला फक्त आधार स्वामी महाराजच देऊ शकतात.
स्वामी महाराज तुमच्या हाकेला ओ देऊ शकतात आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे मानसिक बळ देऊन तुमच्यावरील दुःख संकटे दूर करू शकतात. स्वामींची साथ हवी असेल असे जर तुम्हाला वाटत असेल की या संकटातून स्वामींनी तुम्हाला बाहेर काढावे, तुमची समस्या प्रश्न सोडवावे, तर स्वामी भक्तांनो फक्त एकच गोष्ट करा, ती आहे स्वामी सेवा. स्वामी नामाशी एकरूप व्हा, स्वामींचे नित्य स्मरण करा, स्वामींची मनोभावे सेवा करा. मग बघा तुम्ही गमावलेले जे काही आहे ना ते सर्व स्वामी कृपेने तुम्हाला परत मिळेल. पण स्वामी भक्तांनो, ज्यांना दुःख संकट समस्या आहेत ना ते लोक स्वामी सेवा करायला सुरुवात करतात. पण आपले काही चुकले का? आपण चुकीची तर स्वामी सेवा करत नाहीत ना? नेमकी सेवा कशी करावी, सेवा काय करावी असे नाना प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण होतात. परंतु घाबरण्याचे काहीच कारण नाही, कारण स्वामी आपले पिता आहेत आणि त्यांना आपल्या लेकराची काळजी असते. तुमची तोडकी मोडकी सेवाही त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि त्यांना हीच सेवा जास्त आवडते. फक्त तुम्ही करीत असलेली ही साधी सेवा मात्र तुमच्या अंतःकरणातून आणि स्वामीवर पूर्ण विश्वास ठेवून केली जावी. जेव्हा तुमच्या मनात स्वामी सेवा करण्याचा विचार येतो, याचाच अर्थ आहे स्वामींना स्वतःलाच तुमच्या घरी यायचे आहे आणि तुमच्याकडून ती सेवा करून घ्यायची आहे. स्वामींची मूर्ती वा फोटो आपण घरी आणतो. मोठ्या श्रद्धेने आपण त्या फोटोला वा मूर्तीला रोज अगरबत्ती लावून स्वामींचे नामस्मरण करतो आणि स्वामींना हेच अभिप्रेत आहे. स्वामींची तुम्ही पूर्ण श्रद्धेने एवढी जरी सेवा केली तरी ती पुरी आहे. स्वामींना ती सेवा जास्त प्रिय आहे. स्वामींनाच तुमच्या घरी येण्याची इच्छा असल्यावर तेथे तुमचे काय चालणार? हे सगळे जे घडत आहे ना ते फक्त स्वामीच्या इच्छेने, त्यामुळे चिंता करू नका. आणि एकदा का तुम्ही पूर्ण श्रद्धेने स्वामी सेवा सुरू केली की हळूहळू स्वामी तुमच्याकडून वेगवेगळ्या सेवा करून घेतील. त्यामध्ये मग पुरुष सुक्त, तारक मंत्र, कालभैरवाष्टक, श्रीसुक्त, स्वामी मंत्र, स्वामी जप आणि मग मात्र तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रात जाण्याची इच्छा प्रबळ होईल. आणि जेवढ्या सेवा आहेत त्या सर्व सेवा स्वामी तुमच्याकडून हळूहळू करून घेतील. याचा अर्थ स्वामींनाच तुमच्याकडून या सेवा करून घ्यायच्या असल्यामुळे स्वामींची सेवा सुरू करण्याचा विचार तुमच्या मनामध्ये आला.
खरे तर तुम्ही भाग्यवान आहात की जो सृष्टीचा ब्रह्मांड नायक स्वतः तुमच्या घरी येऊन तुमच्या साधेपणाच्या सेवेने खुश होतो. स्वामी भक्तांनो, स्वामींची साथ हवी असेल तर फक्त श्रद्धेने एकच सेवा करा आणि ते म्हणजे नामस्मरण. या नवीन वर्षात स्वामींची साथ हवी असेल तर फक्त एकच संकल्प करा की श्रद्धेने स्वामीचे नामस्मरण व इतर सेवा अखंडपणे चालू ठेवेल, एवढा संकल्प करा. स्वामी भक्तांनो, स्वामींची सेवा कोणतीही करा, कधीही करा, काही अडचण नाही. स्वामींच्या फोटोसमोर अगरबत्ती लावून तुम्ही श्रद्धेने त्यांचे नामस्मरण केले तरीसुद्धा आवडते. कोणती सेवा करावी यापेक्षा सेवा कशी करावी हा महत्त्वाचा भाग आहे. सेवा ही हृदयाच्या गाभऱ्यातून केली गेली तरच स्वामीपर्यंत पोहोचते आणि स्वामी प्रसन्न होऊन आपल्या भक्तावरील संकट, मग ते कितीही मोठे असू द्या, कसलेही असू द्या, ते दूर करतात, कारण त्यांनाही त्यांच्या लेकराची काळजी असते. स्वामी भक्तांनो, नवीन वर्षात स्वामींची साथ हवी असेल तर ही सेवा म्हणजेच स्वामींचे नामस्मरण ही सेवा अखंड चालू ठेवा आणि नंतर तुम्ही स्वतः चमत्कार पहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.